बालमित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे नक्कल महागात पडली. कुण्या एके गावात एक कुंभार राहत होता. तो मडकी बनवायचा, मातीची मडकी. माती वाहून नेण्यासाठी त्याच्याजवळ एक गाढव होतं आणि त्याच्या घराला सांभाळण्यासाठी त्याच्याजवळ एक कुत्रा होता. गाढव गरीब होतं बिचारं, खूप काम करीत असे. मातीचं जड जड ओझं डोंगरापासून घरापर्यंत वाहत नेत असे आणि ते वाहत असताना उशीर झाला की कुंभार त्याला मारत असे. कुत्रा घरी बसून घराची राखण करायचा, मडक्यांची राखण करायचा, नुसता बसायचाच आणि काही काम करत नव्हता. तरी कुंभार त्याचे लाड करीत असे. गाढवाला याचं आश्चर्य वाटायचं. त्यांनी कुत्र्याचं निरीक्षण करायला सुरुवात केली. कुंभार घरी आला की कुत्रा आपली शेपटी हलवतो, कुंभाराच्या भोवती सारखा फिरत असतो, पुढचे पाय सरळ कुंभाराच्या अंगावर ठेवतो. मग कुंभार त्याला गोंजारतो, त्याच्याशी गोड गोड बोलतो. हे सगळं गाढवानी पाहिलं आणि गाढवानी विचार केला की आपण जर कुत्र्यासारखं केलं तर, आपण जर कुत्र्यासारखं वागलो तर कुंभारही आपले लाड करेल. एक दिवशी थकून भागून कुंभार घरी आला. कुंभार संध्याकाळी घरी येताच गाढवानी आपली मोठी शेपटी हलवायला सुरुवात केली. त्याच्यामुळे त्याच्या अंगावरची माती सगळी कुंभाराच्या नाकात. मग त्यात भरीस भर म्हणून गाढवानी आपले पुढचे दोन पाय कुंभाराच्या छातडावर ठेवले. ते त्याला एवढे लागले, कुंभार प्रचंड रागवला. त्यांनी जवळच पडलेली आपली काठी घेतली आणि गाढवाला बदड बदड बदडले. बिचाऱ्या गाढवाला कुत्र्याची नक्कल फार महागात पडली. त्याला कळेना की आपण कुठे चुकलो. मित्रांनो, गाढव कुठे चुकलं तुम्हाला कळलं का?